प्रकाश आंबेडकरांच्या उपस्थितीमुळे वंचित महाविकास आघाडीमध्ये असणार यावर आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत शिक्कामोर्तब झाल्याचं मानण्यात येत आहे. मात्र जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असेल यावर आजच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला नाही. आता नऊ मार्चला होणाऱ्या महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटप नक्की होण्याची शक्यता आहे.
मविआच्या जागा वाटपाचं चर्चेचं गुऱ्हाळ सुरूच. sharad pawar, uddhav thackeray, आंबेडकरांची चर्चा. बैठकीत आंबेडकरांना महत्त्व, काँग्रेस मागच्या बाकावर. तिढा असलेल्या पंधरा मतदारसंघांसह वीस जागांवर चर्चा. नऊ मार्चला पुढची बैठक, अंतिम जागा वाटप कधी? महाविकास आघाडीच्या बैठकीत आज सगळ्यांचं लक्ष वंचितचे prakash ambedkar यांच्याकडे होतं. निवडणुकांनंतर भाजपासोबत जाणार नाही असं हमीपत्र मविआतील पक्षांनी द्यावं अशी भूमिका आंबेडकरांनी मागच्या बैठकीत मांडली होती. मविआतील ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांवर त्यांचा विश्वास नाही असं दिसत होतं. सकाळी बैठकीपूर्वीही महायुतीतल्या जागांचा तिढा सुटल्याशिवाय वंचित कार्ड उघड करणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. तर प्रकाश आंबेडकरांच्या प्रामाणिकपणावरती विश्वास असल्याचं संजय राऊतांनी म्हटलं होतं.
पहिल्यांदा त्यांचा तिढा सुटल्याशिवाय आमच्याबरोबरचा तिढा सुटत नाही. ते आता त्याच्यामध्ये असं जे काही मला माहिती मिळालेल्याप्रमाणे बावीस अठरा नऊ असं फिगर वाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते. पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये, <clears throat> त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत हे जे फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत, म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही.
आम्हाला संशयास्पद वाटत नाही. आम्ही त्यांच्यावरती प्रामाणिकपणे विश्वास ठेवतोय. prakash ambedkar ह्या महाराष्ट्राच्या मातीतला डॉक्टर आंबेडकरांचा वारसदार आहे आणि ते ठामपणे मोदींची हुकुमशाही गाडण्यासाठी आमच्याबरोबर उभे राहतील.
प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेमुळे ते मविआत राहणार की नाहीत असा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून पडलेला होता. आंबेडकरांनी मविआत राहावं यासाठी गेल्या काही दिवसांपासून sharad pawar ही प्रयत्नशील होते. अखेर फोर सीझनमध्ये झालेल्या बैठकीत sharad pawar, uddhav thackeray, बाळासाहेब थोरात यांच्यासोबत प्रकाश आंबेडकरही पाहायला मिळाले. बैठकीत sharad pawar आणि उद्धव ठाकरेंसोबत बसलेले prakash ambedkar आणि मागच्या खुर्चीवर बसलेले बाळासाहेब थोरात ही दृश्यच वंचितचं वाढलेलं महत्त्व दर्शवत होती. बैठकीत महायुतीच्या ज्या पंधरा जागांचा तिढा होता त्यासह पाच ते सहा अशा वीस मतदारसंघांवरती चर्चा झाल्याची माहिती आहे. बैठकीत नेमकं काय घडलं ते पाहूया. राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी वीस मतदारसंघांवरती बैठकीत चर्चा झाली. मविआत तिढा असलेल्या पंधरा जागांबाबत उहापोह झाला. वंचितला मिळू शकणाऱ्या पाच ते सहा मतदारसंघांवरही चर्चा झाली. अकोला, अमरावती, रामटेक, दिंडोरी, उत्तर मुंबईसाठी वंचितचा प्रस्ताव बघायला मिळाला. यासह सांगलीतूनही निवडणूक लढवण्यास वंचित इच्छुक दिसलं.
अशा एकूण वीस मतदारसंघांवरती बैठकीत चर्चेची माहिती आहे. उरलेल्या अठ्ठावीस जागांचं वाटप जवळपास पूर्ण असल्याची माहिती येते. नऊ मार्चला वीस जागांबाबत पुन्हा चर्चा होण्याची शक्यता आहे. बैठक संपल्यानंतर सुरुवातीला prakash ambedkar बाहेर पडले. त्यांनी बैठक सकारात्मक झाली का या प्रश्नावरती पुढच्या बैठकीकडे बोट दाखवत उत्तर देण्याचं टाळलंय.
मी असला अजून त्याच्यामध्ये काहीही हे नाहीये. नेक्स्ट मीटिंग मध्ये सगळ्या गोष्टी ठरतील असं.
सर क्या पॉजिटिव था सर, पॉजिटिव थी आज की बैठक सर आपकी लिहाज से पॉजिटिव पॉजिटिव थे आप,
सकारात्मक चर्चा झाली.
माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला काय दिसतंय?
आप खुश नजर आ रहे हैं।
माझ्या माझ्या चेहऱ्यावर
पॉझिटिव्ह. पुढची बैठक कधी?
अजून नाही.
एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट.
तिकडे कळेल.
त्यानंतर बाहेर पडलेल्या संजय राऊत यांनी जागांबाबत मविआतील तीनही पक्षात एकाही जागेवर मतभेद नसल्याचं स्पष्ट केलंय. वंचितनं त्यांच्या जागांचा प्रस्ताव दिल्याचं सांगत त्यावरही चर्चा झाल्याचं राऊत म्हणाले. मोदींची हुकुमशाही संपवण्यासाठी एकत्र राहायला पाहिजे यावरती आंबेडकरांचं एकमत आहे असंही राऊतांनी सांगितलंय.
आज प्रकाश आंबेडकरजींनी त्यांच्या जागांसंदर्भात एक प्रपोजल दिलेला आहे, एक प्रस्ताव दिलेला आहे. त्या प्रस्तावावर सुद्धा चर्चा झाली आणि आमच्या सगळ्यांची भूमिका आहे की आमच्या तीन पक्षांबरोबरच प्रकाश आंबेडकरांची बहुजन आघा-, बहुजन वंचित आघाडी हा महत्वाचा घटक सुद्धा महाविकास आघाडीमध्ये आमच्या बरोबर एकत्र असावा आणि आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्रात निवडणुकींना सामोरं जावं हे ठरलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांचं एका गोष्टीवर पूर्ण समाधान आहे, ते म्हणजे महाराष्ट्रातून आणि देशातून आपण सगळ्यांनी एकत्रितपणे मोदींची हुकुमशाही उलथवून टाकायची, त्याच्यावर प्रकाश आंबेडकर साहेबांचं समाधान आहे आणि त्यासाठी आपण एकत्र राहायला पाहिजे याच्याविषयी त्यांचं एकमत आहे.
संजय राऊत आणि प्रकाश आंबेडकरांनी पुढच्या बैठकीची हमी दिली असली तरी एकूण देहबोलीवरून बैठक अपेक्षेप्रमाणे झाली का असा प्रश्न निर्माण झालाय. आता नऊ मार्चला पुढची बैठक होणार असल्याचं सांगण्यात आलंय. जागा वाटपावरती बैठकीत शिक्कामोर्तब झाल्यानंतर फॉर्म्युला सर्व पक्षीय नेते जाहीर करतील असं राऊत म्हणाले. राऊत सांगतात त्याप्रमाणे जागा वाटपावर खरंच एकमत झालंय की काही जागांवरती तिढा कायम आहे या प्रश्नाच्या उत्तरांसाठी आणखीन काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. चेतन सावंतसह अजय माने, pudhari news, मुंबई.